चांगलं वाटतंय हे सगळं प्रेम हे पवार साहेबांवर आहे पूर्वीपासून पवार साहेबांची बारामती म्हणून या बारामतीची ओळख आहे आता आपण आमराई परिसरात आहोत इथं आमच्या अख्ख्या कुटुंबाचं सगळं लहानपण इथं गेलंय मी पण इथं लहानपणी यायचो आमचं घर पण इथं आमराई या परिसरातच आहे तिथं आपण चार उमेदवार दिलेत वॉर्ड नंबर तेरा आणि चौदा मध्ये आणि आपल्याला खूप चांगला प्रतिसाद तसा तिथं बघायला मिळतोय कारण आताचे जे नगरसेवक आहेत ज्यांना लोकांनी संधी दिली अनेक वर्ष पंधरा वीस वर्ष लोकांनी त्या लोकांना संधी दिली पण अमराई परिसरात आणि इतर वॉर्डमध्ये पण बारामतीच्या त्या त्या, त्या नगरसेवकांनी काहीच काम केलं नाहीये आणि त्याच्यामुळे लोकांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे त्यांनी ठरवलंय की बारामतीमध्ये नगरपालिकेत परिवर्तन आपल्याला करायचंय चांगल्या नगरसेवकांना आपल्याला तिथं निवडून द्यायचे जे सुशिक्षित आहेत जे काम करू शकतात जे लोकांमध्ये राहणारे आहेत आणि जे लोकांच्या प्रश्नाची जाणीव ठेवून आहेत अशा नगरसेवकांना तिथं मदत करायची आहे आणि लोकांनीच ही निवडणूक हातात घेतलेली आहे आमच्या सगळ्या उमेदवारांना तुमच्या माध्यमातून मी लोकांना विनंती करतो की जर तुम्ही निवडून दिलं तर मग ते आत्ताच्या नगरसेवकांपेक्षा खूप चांगलं काम करून दाखवतील फक्त एक संधी तुम्ही देऊन बघा आता सांगता सभा आपली उद्या आहे शेवटचा दिवस उद्याचा आहे आणि वीस तारखेला मतदान आहे सांगता सभेला सा आपले जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत शशिकांत सा शिंदे साहेब ते स्वतः इथे येणार आहेत आपले युवक अध्यक्ष मेहबू भाई शेख ते पण इथं असणार आहेत आपल्या बारामती तालुक्याचे सगळे नेते असणार आहेत आणि इतर पक्षाचे पण सगळे नेते वंचित बहुजन आघाडी असेल शिवसेना काँग्रेस सगळे जे अपक्ष उमेदवार जे आमच्या सोबत आहेत आमच्या आघाडीसोबत आहेत असे आम्ही सगळे मिळून उद्या आपली सभा पार आहे अजून कोणकोणते मुद्दे घेऊन जाता तुम्ही नागरिकांपर्यंत जाता बारामतीमध्ये मुद्दे अनेक आहेत पण महत्वाचे मुद्दे म्हणजे पाणीपट्टीचा मुद्दा आहे घरपट्टीचा मुद्दा आहे सांगता सभेला पण मी काही मुद्दे तिथं ठेवलेले आहेत तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही तिकडे या तिकडे नवीन काय आम्ही का काय कि करणारे किंवा लोकांना आश्वासन आम्ही काय देणारे येणाऱ्या पाच वर्षासाठी जर लोकांनी आम्हाला मदत केली तर पाणीपट्टी आणि घरपट्टी ही आम्ही थांबवू हे आमचं पहिलं तिथं आश्वासन असणार आहे आम्ही लोकांची कामं तिथं करणारे आज सुद्धा लोकांना बाहेर आंघोळी करावे लागत आहेत बारामती काही ठिकाणी विकास झालेला असेल आपल्याला तो दिसत असेल बिगवन रोडला आपल्याला सुशोमीकरण केलेलं दिसतं किंवा रस्ते काही ठिकाणी चांगले दिसतात पण थोडं जर आत गेलं अमराई परिसर असेल किंवा साठेनगर असेल किंवा अजून काही बारामतीतले जे भाग आहेत तिथं अजिबात विकास झालेला नाही आणि जे तिथले स्थानिक नगरसेवक आहेत ती त्यांची जबाबदारी होती एवढे वर्ष त्यांच्यावर लोकांनी विश्वास ठेवला काहीतरी त्यांनी तिथं करायला पाहिजे होतं त्यांनी लोकांचं मत हे ग्रहीत धरलं दहा पंधरा वीस वर्ष त्यांनी काहीच केलेलं नाहीये आणि त्याच्यामुळं आमच्या उमेदवारांना तुम्ही संधी द्या ते तिथं चांगलं काम करून निश्चित दाखवते जे आले त्याला डिपॉझिट देण्यात नाही डिपॉझिट आणि ते मागतायत मी तर ऐकलं की पंधरा पंधरा वीस वीस लाख डिपॉझिट ते मागतायत एवढे पैसे तर या लोकांकडे नसतात त्यांच्यासाठी आपण हॉकर झोन इथं तयार करणारे परदेशात जसे हॉकर झोन असतात त्या क्वालिटीचा हॉकर झोन आपण बारामतीमध्ये तयार करणारे त्यांना कमीत कमी किमतीत त्यांना ते हॉकर झोन मध्ये जागा कशी देता येईल ह्याच्यावर आम्ही सगळे काम करणारे बारामतीत अनेक मुद्दे आहेत कचऱ्याची गाडी पण काही वेळेवर येत नाही सकाळी येत नाही या कचऱ्यावर पण आपण काम करणारे बारामती स्वच्छ शहर म्हणून ओळखलं जातं पण थोडं तुम्ही जरा आतमध्ये जावा जळोशीच्या काही भागात जावा त्याचं आपण व्यवस्थित नियोजन करणार आहे आम्ही आमचा जो जाहीरनामा आहे तो पण तिथं प्रसिद्ध केलेला आहे त्याच्यावर आमचे सगळे मुद्दे तुम्हाला वाचायला मिळतील आणि उद्याच्या सभेत अजून खोलात जाऊन अजून डिटेलमध्ये हे सगळी गोष्टी मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार असेल चांदवडी असेल ग्रामपंचायत मधून नगरपालिकेत गेली बारा तेरा वर्ष झाले समाजला विकास रघडला त्यावर काय सांगाल तिथला विकास रगडलाय कारण ज्या लोकांवर तिथल्या स्थानिक मतदारांनी विश्वास ठेवला त्यांनी तिथं अजिबात काम केलं नाही त्यांनी लोकांना तिथं ग्रहीत धरलं त्यांना वाटलं की आपण जरी काही तिथं केलं नाही तरी इथं विरोधकच नाहीये परत परत आपल्यालाच तिथं ते निवडून देणार आहेत लोकांना कुठला पर्याय तिथं नाहीये आणि एक पर्याय म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांचा सा पक्ष महाविकास आघाडी वंचित आघाडी आणि सगळे आमचे मित्र पक्ष एक बारामतीकरांसाठी एक पर्याय म्हणून आपण उभे राहिलो काय बारामतीमध्ये किंवा कुठेही मार लोकशाहीमध्ये एक विरोधक तिथं असला पाहिजे बारामतीच्या जनतेसाठी हे फायद्याचं असतं आणि विरोधातली लोक पण तिथं निवडून दिली पाहिजे तिथं आतमध्ये गेली पाहिजेत मगच तिथं डिबेट होऊ शकतं आणि लोकांचे प्रश्न तिथं मार्गी लावू लागू शकतात आणि ह्याच्यासाठी आमचा प्रयत्न तिथं असणार आहे थँक्यू